मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, परंतु मागे याच सभागृहामध्ये बऱ्याच वेळा ही चर्चा झाली. आपल्याकडे यांत्रिक विभाग आहे मंत्री महोदय, आणि हा यांत्रिक विभागाच्या माध्यमातून गाळ काढावा अशा प्रकारच्या सूचना सुद्धा केलेल्या आहेत. मोठमोठ्या मशीन आपल्याकडे आहे. दुर्दैवाने या ठिकाणी लागणारा डिझेलचा खर्च सुद्धा आपल्या यांत्रिक विभागाला दिला जात नाही, त्यामुळे प्रचंड अडचण आहे. ती यंत्रणा जरी वापरली तरी गाळमुक्त अशा प्रकारचं धरण, गाळमुक्त अशा प्रकारचे बंधारे या ठिकाणी होऊ शकतात. या संदर्भामध्ये जिथे जिथे मागणी, आता आमच्याकडे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा यांत्रिक विभागाचं का, का हे आहे. आम्ही अधिकाऱ्यांना सांगतो की तुम्ही यांत्रिक विभागाची मशिनरी न्या, ते बोलतात की आमच्याकडं डिझेलला पैसे नाही. कलेक्टरला आपण मागे सुद्धा या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीने सांगितलं होतं, अजूनही त्याच्यावर निर्णय झालेला नाही. तर यांत्रिक विभागाच्या माध्यमातून गाळ काढत असण्याच्या संदर्भातली भूमिका घेत असताना डिझेलची ताबडतोब तुम्ही तरतूद करणार का, हा एक प्रश्न. दुसरा विषय जो आहे मंत्री महोदय, की आपण मगाशी सांगितलेलं आहे, राज्य शासनाच्या वतीने असं जाहीर करण्यात आलं की शेतकऱ्यांना मोफत गाळ देण्याच्या संदर्भातली भूमिका आजही तशा प्रकारची खाली आदेश येऊन सुद्धा तशी प्रक्रिया राबवली जात नाही. तरी तहसीलदारांनी ह्या सर्वांना ही मोफत गाळ काढून देण्याच्या संदर्भातून निर्णय घेण्याची निर्णय आपण घेणार का? तिसरा, आपण मागच्या अडीच वर्षामध्ये, आता नाही आहे तुमच्या कारकिर्दीमध्ये नाही, पण मागच्या अडीच वर्षामध्ये अव्वाच्या सव्वाच्या दराने या ठिकाणी टेंडर प्रक्रिया झालेली आहे. जिथे नवीन दुरुस्तीचे कामं, नवीन बंधारा बांधायचा असेल तुमच्या ह्याच्याचा, तर त्याला दोन कोटीचा खर्च असेल तिथे पाच पाच कोटी खर्च केलेला आहे. पंचवीस लाखाच्या ऐवजी पन्नास पन्नास लाख खर्च केलेला आहे. या सर्व संदर्भामध्ये सातत्याने आपण आवाज उठवलेले आहे. वाह्यात सरकारचा असलेला पैसा हा तिथल्या असलेल्या अधिकारी, सरकारचा वाह्यात असलेला पैसा, कसाही अर्थ समजा, सरकारचा वाह्यात जाणारा पैसा हा मागच्या अधिकारी आणि ठेकेदारांच्या आणि यांच्या संगनमताने जो काढलेला आहे त्याची आपण ऑडिट करून चौकशी करणार आहात का?